चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, मी दत्ता पाटील, नरेंद्र वन उद्यान वनपाल. आज आपण नरेंद्र वन उद्यान येथे आलेलो आहोत सर्वजण. इथं आपल्याला प्रामुख्याने पाहण्यासाठी निसर्ग माहिती केंद्र आहे. त्याचबरोबर ओपन जिमची इथं सोय करण्यात आलेली आहे. लहान मुलांसाठी खेळणे आहे. त्यानंतर 2 ट्री हाऊस, 2 तंबू निवासांची व्यवस्था इथे केलेली आहे आणि 2 टॉवर उभा केलेले आहेत निसर्ग दर्शनासाठी. एक सावंतवाडी मनोरा आहे आणि एक वेंगुर्ला मनोरा आहे. त्याचबरोबर एक धबधबा तिथं पर्यटकांना पाहण्यासाठी धबधबा करण्यात आला आहे. बैठकीची व्यवस्था चांगली करण्यात आली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वन सफारीची व्यवस्था इथं करण्यात आली आहे. 2 गाड्या आहेत आणि भोसले उद्यानापासून ते नरेंद्र डोंगर अशी सफारीची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. पर्यटकांनी जरूर याचा लाभ घ्यावा आणि हा निसर्गाचा सर्व आस्वाद यांनी इथे येऊन घ्यावा. आणि आज महत्त्वाचं म्हणजे मी चंदगड इथे कार्यरत असताना आमचे मित्र आणि मार्गदर्शक असणारे चंदगड पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी प्रामुख्याने आज इथं उपस्थित राहिले आहेत. त्यांनी हा पर्यटनाचा लाभ घेतलेला आहे. प्रामुख्याने श्रीकांत पाटील सर आहेत, चेतन शेरेगार आहेत, त्याचबरोबर संदीप तारयाळकर आहेत, संपत पाटील आहेत, सचिन तांदळे आहेत. आणि या सर्वांनी इथं आल्यानंतर पुन्हा एकदा चंदगडच्या आठवणी जाग्या झाल्या. चंदगडमध्ये आम्ही प्रशासन आणि पत्रकार बंधू यांचा एक चांगला संगम तिथे काम करताना आम्हाला पाहायला मिळाला. आम्हाला त्यांच्याकडून वेळोवेळी कामाच्या सूचना मिळाल्या, शाबासकी मिळाली, तर कधी कधी कानपिचक्याही मिळाल्या. तर त्यांनी आज इथं आवर्जून भेट दिल्याबद्दल मी नरेंद्र वन उद्यानच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, अधिकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि सर्वांनी या पर्यटनाचा लाभ घ्यावा एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही सावंतवाडी फॉरेस्ट वन सफारी या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर आम्हाला या सफारीसाठी खास करून दत्ता पाटील साहेब जे चंदगडमध्ये वन विभागामध्ये कार्यरत होते, तर त्यांच्या संपर्कामुळेच आम्हाला सावंतवाडी सफारी करण्याची संधी मिळाली. तर आपण या ठिकाणी पाहतात संपत पाटील आहेत, त्याचबरोबर संदीप तारेकर आहेत, परत फॉरेस्टचे अधिकारी आहेत, परत दत्ता पाटील साहेब आहेत जे आम्हाला यासाठी सहकार्य लाभलं. सचिन तांदळे आहेत, आमचे पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर श्रीकांत पाटील सर आहेत, यांनी देखील या सफारीचा आनंद लुटला आहे. तर त्यांना काय वाटतंय सांगतील.
उद्या दिनांक 17 मे रोजी ओरोस या ठिकाणी मराठी पत्रकार परिषद मुंबई यांचं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही मालवण या ठिकाणी चाललो होतो आणि आमचे चंदगडमध्ये यापूर्वी कार्यरत असलेले इथले वनपाल त्यांच्याकडे त्या ठिकाणी चंदगड येथे काही दिवस वनक्षेत्रपालचा सुद्धा चार्ज होता. असे हरवणारी आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून चंदगडमध्ये नावाजलेले दत्ता पाटील साहेब हे आमचे मित्र त्या चंदगडमध्ये असताना झाले होते आणि त्यांचा नंबर होता माझ्याकडं. मग जाता जाता त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी या ठिकाणी जे जंगल सफारीचं जे हे आहे इथं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे, ते तुम्ही पाहून जायला हरकत नाही असं सांगितल्यानंतर आम्ही सगळे पत्रकार संघाचे जे सदस्य आहेत ते आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो. त्यांनी आपल्या या ठिकाणी फॉरेस्टच्या त्यांच्या जीपमधून आम्हाला संपूर्ण जंगल सफारी या ठिकाणी घडवली आणि त्यांच्या काळात दत्ता पाटील साहेबांच्या काळातच या ठिकाणी अनेक या उद्यानामध्ये पर्यटकांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं इथे जंगल सफारी आहे. आम्ही केरळपर्यंत किंवा राजस्थान या वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा जंगल सफारी केलेली आहे, पण या ठिकाणी आपल्या जवळचा भाग अतिशय चांगल्या पद्धतीची जंगल सफारी या ठिकाणी पर्यटकांना उपलब्ध करून या ठिकाणी दिलेली आहे. आणि इथं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे दत्ता पाटील साहेबांच्या कारकिर्दीच्या ह्याच्यामध्ये. या पुढील काळामध्ये येत्या 1-2 वर्षामध्ये संपूर्ण हा भाग पर्यटकांना आकर्षित करून घेणारा ठरेल. आणि आंबोलीनंतर जाता जाता कोकणाचं आपण मालवण किंवा वेंगुर्ले या बंदरामध्ये जातो, त्या ठिकाणी जातानाही जंगल सफारी करून प्रत्येक पर्यटकांनी जावं असं मी चंदगड तालुका पत्रकार संघाचा अध्यक्ष या वतीनं नात्यानं सर्वांना सर्व पर्यटकांना आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी भेट द्यावी.